राजाचा, माझ्या धुतुमच्या शिवप्रेमींचा आवाज पाहिजे. जय भवानी! क्या बात है! हा आवाज आहे माझ्या धुतुमच्या, नक्कीच माझ्या राजे मित्रमंडळ, नक्कीच मी म्हणतो की शिवाजी राजांचा, मावल्यांचा. आणि अशाच प्रकारे पुन्हा एकदा या सर्व माझ्या या कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी सक्रिय भाग घेतला, त्या सर्व नक्कीच वेशभूषेत ज्यांनी ज्यांनी सक्रिय भाग घेतला, त्याच्यानंतर सकाळच्या या कार्यक्रमामध्ये रेलचेल आतापर्यंत ज्याने आम्हाला सक्रिय भाग दिला आणि याच्यानंतरही या नृत्याच्या स्पर्धेमध्ये ज्याने ज्याने आम्हाला नक्की सक्रिय भाग दिला, मग गावचे माझे तुमचे ग्रामस्थ असतील, शिवप्रेमी असतील, सर्वांचं पुन्हा एकदा हृदयाच्या अंतकरणापासून आभार. आणि खास करून नक्कीच जोरदार टाळ्यांनी सर्वांनी या माझ्या स्वराज्य ढोल ताशा पथक उरणचा सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करत आहे. क्या बात है! नक्कीच मी म्हटलं होतं की हा महाराष्ट्र माझ्या रणरागींचा महाराष्ट्र, हा माझा महाराष्ट्र नक्कीच त्या अशा माझ्या राष्ट्रमाता जिजाऊंचा महाराष्ट्र, हा माझा राष्ट्र कणखर बाणा असणाऱ्या माझ्या या मातोश्रींचा महाराष्ट्र. या जबरदस्त या स्वराज्य ढोलताशा पथकामध्ये आपण पाहिल्या तर नक्कीच पाच रणरागिण्या होत्या, त्यांना सुद्धा मी माझा मानाचा मुद्रा करतोय. अप्रतिम अशा नक्कीच स्वराज्य ढोलताशा पथक यांचं पुन्हा एकदा.